नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? आज माझी रेसिपीमध्ये मी बनवणार आहे पनीर. हे दूध आहे, शिल्लक राहिलेलं आहे माझ्याकडं दूध, 1 ते 1.5 लिटर शिल्लक आहे दूध. तर हे दूध आता वरती साय आलेली आहे, मी ती साय थोडीशी काढून घेते. 2 ते 3 चमचे साय आहे, ती दुधावरची साय काढून घेते. झालेली आहे. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, तर हे दूध त्या पातेल्यामध्ये ओतून घेते. एवढंच नाही, आणखीन माझ्याकडं एक पातेल्यामध्ये दूध आहे, हे पण मी दूध त्या पातेल्यामध्ये गरम करायला ठेवणार आहे. आता दूध उकळलेलं आहे, ह्यामध्ये मी एक लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाचा रस पण घाला नाहीतर व्हिनेगर पण घाला, दूध फाटतं. तर मग मी लिंबू घातलेला आहे, कारण माझ्याकडे व्हिनेगर नव्हतं. तर हे झालेलं आहे. आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे आणि त्या चाळणीमध्ये कपडा अंतरायचा आहे आणि त्यामध्ये हे पनीर फाटलेलं दूध आहे ना ते ओतून घ्यायचं आहे. तर हे स्वच्छ 2 ते 3 वेळेस पाण्यानं धुवून घ्यायचं आहे, कारण आंबटपणा राहणार नाही याच्यामध्ये धुतल्यावर, म्हणून धुवायचं आहे. हे झालेलं आहे आता आपलं धुवून हे पनीर. गाठ मारून घ्यायची आहे. आता ह्याच्यातलं पाणी सगळं पिळून घ्यायचं आहे, आणखीन गाठ मारून ठेवायचं आहे. आणि ह्याच्यावरती एक ओझं ठेवायचं आहे. माझ्याकडे खलबत्ता होता, मी ते ठेवला. 3 ते 4 तास मी हे असंच ठेवून दिलेलं होतं. आता गाठ सोडून बघते, मस्त झालेलं आहे पनीर, खूपच छान झालेलं आहे आणि पांढरं पण झालेलं आहे मस्त. कसं विकत जे मिळतं ना तसं हे उलट विकत्रीचं रबरासारखं होतं, पण हे खूप छान झालेलं आहे माझं पनीर. तर हे काप करून घेते मी. काप तर किती सुंदर झालेत बघा. असा जो चाकू आहे ना तो कसा मस्त जातो मध्ये, कारण मी एकाच हातानं कापते तरीसुद्धा, कारण दुसऱ्या हातात माझ्याकडं मी मोबाईल आहे, त्यामुळे मला एकाच हातानं कट केली मी. आता हे पनीर झालेलं आहे, भरून ठेवते मी. आणि आपल्याला आज ह्या पनीरचं पालक पनीर बनवणार आहे. तर लगेचच मी पालक पनीर बनवायला घेते. तर गॅसकडे जायचं आहे, कढई गॅस चालू करून कढई ठेवायची आहे गॅसवरती आणि 1 वाटी ते 1.5 वाटीच पाणी घालायचं आहे आपल्याला कढईमध्ये. हे पाणी उकळलं की हा पालक आहे ना स्वच्छ, मला ताजा पालक मिळालेला आहे. स्वच्छ पाण्याने मी पालक धुतलेला आहे आणि ह्या उकळायच्या कढईमध्ये उकळत्या पाण्यामध्ये हे पालक उकडायला ठेवलेला आहे. हा पालक आपल्याला जास्त नाही शिजवून घ्यायचा आहे, एकच वाफ द्यायची आहे आणि हा पालक आपल्याला आता ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर हे पालक जास्त शिजवलेला नाही, आता हे पालक आपण काढून घ्यायचं आहे. काढून घेतलेला आहे. आता हे थोडंसं पसरलं ना की थंड होतो. मग थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून हे पालक ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर हे भांडं आलेलं आहे, आता भांड्यामध्ये पालक जातो. तर मस्तपैकी आता ह्याची हिरवीगार पालकचा कलर अजिबात बदललेला नाही, हिरवा तसाच राहिलेला आहे. तर हे ग्रेव्ही झालेली आहे आपली. हे बघा कसा हिरवागार पालक ग्रेव्हीसुद्धा हिरवी आहे. तर गॅसवरती कढई ठेवते, तेल ओतून जिरे टाकते मी, फोडणी तयार करते. जिरे टाकले ना खूप मस्त असे कसे फुलतात जिरे बघा. त्या जिऱ्यामध्ये आता कांदा टाकते आणि हे परतून घेते. कांदा थोडासा गुलाबी झाला की कढीपत्ता घालायचा आहे, थोडंसं परतायचं आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. अद्रक लसूण कुटून घेतलेलं आहे, पेस्ट नाही केलेली, कुटून घेतलेला आहे, तो पण घालायचा, परतून घ्यायचं. आणखीन एक लाल मिरची होती माझ्याकडे, ते लाल मिरची पण टाकली आणि थोडंसं आता परतलं की मग परतून झालं की एक टोमॅटो घालायचा आहे मध्ये. टोमॅटो पण मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मस्त होणार आहे आपला पालक पनीर, कारण पनीर हे मी घरी बनवलेलं आहे त्यामुळं मस्तच होणार आहे. आता हे झालेलं आहे आपला टोमॅटो मऊ. एक चमचा तिखट घातलेला आहे, एक चमचा धनापूड घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरते मीठ घातलेलं आहे. तर हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे होत झालेलं आहे, तर ह्यामध्ये पालकची प्युरी घालायची आहे. मस्त झालेलं आहे बघा, खूप सुंदर पालक पनीर होणार आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तरीसुद्धा माझ्या पालकचा कलर अजिबात बदललेला नाही, कारण हे बघा तुम्ही भाजी बनवल्यावर सुद्धा पालक हिरवागार तसाच दिसतो. आता झालेली आहे आपली हे पालक. त्याच वाटलेल्या भांड्यामध्ये मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे, पाणी अजिबात घातलेलं नाही, 2 चमचेच पाणी घातलेलं आहे, तेवढंच पाणी बास होतं. आता हे झालेलं आहे, थोडंसं शिजून घ्यायचं आता हे पालक. हो, थोडं शिजलेलं आहे, आता झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपणाला थोडंसं वाफ थोडी द्यायची आहे आणखीन. हे झालेलं आहे, आता आपणाला थोडे 1-2 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आणखीन. तर काढायचं आहे आता हे झाकण. आणखीन मध्ये मस्तपैकी बटर टाकायचं आहे थोडंसं. बटर वितळलं की मग आपणाला हे बघा छान मस्त वितळतं आहे आता बटर, मस्त झालेलं आहे. ग्रेव्ही किती छान सुंदर हिरवीगार आहे. तर हे बघा, तर झाले थोडं 2 मिनटानंतर हे झालेलं आहे बघा. बघा बटर मस्त वितळलेलं आहे. आता ह्यामध्ये जाणार आहे पनीर. तरी पण आणखीन थोडंसं झाकण ठेवलेलं होतं, तर झालेलं आहे. पनीर जाणार आहे आता. पनीर मस्तपैकी हे बघा खूप छान झालेलं आहे, कारण पनीर हे मी घरी बनवलेलं आहे. घरी बनवलेल्या पनीरचा भाजी खायची आनंद वेगळाच असतो. तर चला तर मग आता झालेली आहे माझी पनीरची भाजी. आणि हे लसूणी पनीर आणि पालक हे असं आहे याचं कॉम्बिनेशन, लसूणी पालक पनीर. तर आता हे मस्तपैकी आता झालेलं शिजलेलं आहे, मी काढून घेते. आता तडका बनवायचा आहे, कारण लसूणी म्हटल्यानंतर लसूण यायलाच पाहिजे ह्याच्यामध्ये. तर मी हे एवढा लसूण घेतलेला आहे, आणखीन एक मिरचीचा तुकडा टाकलेला आहे. आता हे लसूण मस्तपैकी खरपूस करून घेते आणि ते फोडणी देते, वरून तडका देते पनीरच्या भाजीवरून. झालेलं आहे आपलं. तर हे मस्त बघा किती छान सुंदर दिसतो असाही आणि खूप छान. आता हे तडका पण टाकल्यानंतर खूप छान दिसतो, ते पण छानच दिसतं. तर झालेलं आहे आता आपला. एक चमचा तिखट बारीक चमच्याने घातलेला आहे त्या तेलामध्ये आणि ते ओतून घेतलेलं आहे. झालेलं आहे मस्तपैकी पनीर. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.